जिंदाबाद, जात निहाय जनगणना झालीच पाहिजे. खाजगी क्षेत्रात आरक्षण लागू झालंच पाहिजे. रोजगार हा मूलभूत हक्क झालाच पाहिजे. रोजगार हा मूलभूत हक्क झालाच पाहिजे. केंद्र सरकारने आरक्षणावरती 50% मर्यादा पुढे नेलीच पाहिजे. अरे भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद. अरे जातीवाद हो बरबाद, अरे जातीवाद हो बरबाद, पूर्तीवाद हो बरबाद, पूर्तीवाद हो बरबाद. समाजवाद जिंदाबाद, समाजवाद जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद. जात निहाय जनगणना झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जात निहाय जनगणना झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मराठा ओबीसी मधला संघर्ष हा टाळला गेलाच पाहिजे.
गेलाच पाहिजे, गेलाच पाहिजे.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद.
जनगणना झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
रोजगार आमच्या हक्काचं, रोजगार आमच्या हक्काचं.
जाय जाय, पुढे जाय, पुढे जाय, पुढे जाय, पुढे जाय रे. अरे पुढे जाय.
शिक्षण आमच्या हक्काचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद. खाजगी क्षेत्रात आरक्षण लागू झालंच पाहिजे. खाजगी क्षेत्रात आरक्षण लागू झालंच पाहिजे. खाजगी क्षेत्रात आरक्षण लागू केलंच पाहिजे. जातीय जनगणना झालीच पाहिजे. जातीय जनगणना झालीच पाहिजे. मनुवाद मुर्दाबाद, जातीवाद मुर्दाबाद, पूंजीवाद मुर्दाबाद. जातीय जनगणना झालीच पाहिजे. जातीय जनगणना झालीच पाहिजे. आरक्षणाची 50%ची मर्यादा रद्द झालीच पाहिजे.
आरक्षणाची 50%ची मर्यादा रद्द झालीच पाहिजे. रोजगार आमच्या हक्काचं, रोजगार आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा. समाजवाद जिंदाबाद, समाजवाद जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद. जातीवाद हो बरबाद, जातीवाद हो बरबाद, जातीवाद हो बरबाद. शिक्षणाचे खाजगीकरण बंद करा, शिक्षणाचे खाजगीकरण बंद करा. खाजगी क्षेत्रात आरक्षण लागू झालंच पाहिजे, खाजगी क्षेत्रात आरक्षण लागू झालंच पाहिजे. जातीय जनगणना झालीच पाहिजे, जातीय जनगणना झालीच पाहिजे, जातीय जनगणना झालीच पाहिजे. मोदी शाह होश में आओ, मोदी शाह होश में आओ, होश में आके बात करो, बात तो तुमको करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा. भारतीय संविधान जिंदाबाद.
अरे शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे, जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे. लाल बावटा की लाल झेंडा की कॉम्रेड अण्णाभाऊ साठे कल्ला चला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, जय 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 भीम, अरे जय शिवाजी जय भीम, अरे जय जय फुले जय भीम, जय सावित्री जय भीम, जय फातिमा जय भीम. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, CPI जिंदाबाद.
आज या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्ष आज या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जातनिहाय जनगणना आणि आरक्षणाची मर्यादा 50% जी अट आहे ती अट रद्द केली पाहिजे, या दोन मागण्यांच्या संदर्भामध्ये देशव्यापी आंदोलन सुरू आहे. नाशिकमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव कॉम्रेड देसले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण या ठिकाणी आंदोलन करत आहोत. या देशामध्ये 1931 सालानंतर जातनिहाय जनगणना झाली नाही. सन 2011ला जी जातनिहाय जनगणना झाली त्या जातनिहाय जनगणनेचा अहवाल, रिपोर्ट मोदी सरकारने प्रसिद्ध होऊ दिला नाही. आम्ही मोदी सरकारचा जाहीर निषेध करीत आहोत. जातनिहाय जनगणना ही या देशातल्या कष्टकरी, शोषित, ओबीसी, दलित आणि गरीब शेतकऱ्यांच्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. कल्याणकारी योजना जर त्यांच्यापर्यंत न्यायची असतील तर जातनिहाय जनगणना ही देशाच्या विकासाचा आलेख लक्षात घेण्यासाठी आवश्यक आहे आणि म्हणून आम्ही देश पातळीवर या आंदोलनाची तयारी केलेली आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाने वेगवेगळ्या वेळी जातनिहाय जनगणनेच्या संदर्भामध्ये आवाज उठवलेला आहे, संसदेमध्ये आवाज उठवलेला आहे आणि आत्ता आम्ही जातनिहाय जनगणनेचा आवाज देऊन संबंध देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जातनिहाय जनगणनेच्या संदर्भामध्ये आंदोलन करीत आहोत. आम्ही महाराष्ट्र शासनाकडे मागणी करत आहोत, महाराष्ट्र शासनाने जातनिहाय जनगणनेच्या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये ठराव करावा आणि केंद्रामध्ये पाठवावा. आरक्षणाच्या संदर्भामध्ये 50% जी कॅप आहे, मर्यादा आहे, ती तात्काळ हटवावी आणि तशा प्रकारचा ठराव सुद्धा केंद्र सरकारकडे पाठवावा आणि केंद्र सरकारने जात न्याय जनगणनेच्या प्रश्नावर 50% कॅप हटवण्याच्या प्रश्नावर तातडीने विशेष अधिवेशन बोलवावं. सगळ्या विरोधी पक्षांना एकत्र घेऊन हा जो प्रश्न दीर्घकाळ रेंगाळलेला आहे, जाती जातीमध्ये त्यामुळे संघर्ष निर्माण झालेला आहे, सामान्य लोक या संघर्षामुळे मेटाकुटीला आलेले आहेत, हा संघर्ष तातडीने मिटवावा असं आम्ही केंद्र सरकारला, महाराष्ट्र सरकारला आवाहन करतो.
केंद्र सरकार भारतामध्ये जात आणि धर्माच्या नावावर राजकारण करून भांडणं लावण्याचं काम करत आहे. देशामध्ये जर धार्मिक आणि त्याचप्रमाणे जे वाद तयार झालेले आहेत या वादांना जबाबदार केंद्र सरकारचं धोरण आहे. केंद्र सरकारने जात न्याय जनगणना 2011 पासून केलेली, जाहीर केलेली नाही आणि त्यामुळे 2011 नंतरच्या त्वरित आता आपण केंद्र सरकारने जात न्याय जनगणना जाहीर करावी त्याचप्रमाणे आरक्षणाची जी मर्यादा आहे 50%ची, ती उठवावी अशी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची भूमिका आहे. संपूर्ण महाराष्ट्र जळत असताना सुद्धा केंद्र सरकार या सर्व गोष्टीकडे पाहत आहे. जात आणि धर्मामध्ये भांडण लावून हा तमाशा पाहणं बंद करावं. जात न्याय जनगणना करून त्वरित ज्या ज्या समाजाचं ज्या आरक्षण सर्वांना हवं आहे, 50%ची मर्यादा त्वरित उठवावी आणि या देशामध्ये सर्व धर्मसमभाव निर्माण व्हावा या भूमिकेसाठी संपूर्ण देशव्यापी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आज आम्ही भूमिका घेतलेली आहे की जात न्याय जनगणना जोपर्यंत केंद्र सरकार करणार नाही, RSS त्याला विरोध करतोय, याचा आम्ही निषेध करत आहोत. आणि संपूर्ण देशामध्ये या प्रश्नावरती संपूर्ण देशभर आम्ही जनजागृती करू, येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करू, हा इशारा आम्ही या आंदोलनाच्याद्वारे आज देत आहोत.